गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी येथील ए आर तांबे सर यांच्या श्रद्धा अकॅडमी या नावाने अकॅडमी असून त्या अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांच्याकरिता हॉस्टेलची सुविधा असून त्या सुविधा अपुऱ्या असल्यामुळे काही पालकांनी आपल्या मुलांना अकॅडमी शेजारी असणाऱ्या खाजगी हॉस्टेलमध्ये ठेवले होते. पण श्रद्धा अकॅडमीमधील काही शिक्षकांनी त्या खाजगी हॉस्टेलमध्ये जाऊन तेथील मुलींना दमदाटी करून मारहाण करत आपल्याच अकॅडमी हॉस्टेलमध्ये तुम्ही राहायचं असं सांगत त्यांच्याकडून लेखी स्वरूपात लिहून घेतले. त्याच कारणाने आज जाब विचारण्यासाठी पालक वर्गाने श्रद्धा अकॅडमीवरती मोर्चा काढत तांबे सर यांना चांगलेच धारेवर धरले होते. त्याचवेळी अकॅडमीमधील काही शिक्षकांनी पालकांच्या अंगावर जाऊन धावून जाण्याचा प्रकार केल्याने काही पालक संतप्त झाले. अखेर पालकांची बाजू ग्राह्य मानत संस्थापक तांबे सर यांनी या विषयावर पडदा टाकला आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.